या समाजातल्या लोकांना नेहमी अशा लोकांचा अपमान केलेला आहे की थोडेसे असामान्य असतात, शारीरिकरित्या थोडेसे दुर्बळ असतात. अशा बिचाऱ्या त्या लोकांचा काय दोष जे नपुंसक असतात, किंवा आपण त्याला असं म्हणू शकतो की शारीरिकरित्या थोडेसे दुर्बळ असतात. या सगळ्यामध्ये त्या बिचाऱ्यांचा काय दोष बरं? अशा लोकांवर प्रेम करायचं सोडून त्याला नेहमी टोमणे मारून, हिनवून त्यांचं जीवन हराम केलं जाते. आणि असाच एक इन्सिडन्स पवनच्या गावामध्ये घडला. पवननं ते स्टोरी आपल्यासोबत शेअर केली आणि ती स्टोरी तुमच्यासाठी घेऊन आलो. गोष्ट सुरू होते एका छोट्या लेकरापासून. सुने गावातल्या लोकांचा असा दावा आहे की त्या छोट्या लेकराच्या अंगात त्याच गावातल्या एका नपुंसक माणसाची आत्मा येते. सुने गावातल्या लोकांचं असं म्हणणं आहे की जे लहान बाळ आहे त्याच्या अंगात त्या गावातल्या नपुंसक माणसाचा आत्मा येतो. त्या नपुंसक माणसाच्या आत्म्यानं त्या बाळाला आडल तर होऊ दिलं, म्हणजे मोठं तर होऊ दिलं, पण त्याच्यासारखंच त्याला नपुंसक बनवलं. त्या बाळाचं मोठं झाल्यावर जेव्हा लग्न झालं तेव्हा त्याच्या दुसऱ्या दिवशी त्याने स्वतःला संपवलं. या सगळ्या मागचं कारण म्हणजे तो नपुंसक माणूस. त्या माणसासोबत असं काय घडलं की तो असं काय घडलं त्या माणसासंग, असं काय घडलं असेल की त्या माणसानं या पोराला मोठं झाल्यावर नपुंसक बनवलं. आणि त्या गावातल्या लोकांचा असा दावा आहे की त्या माणसाचा आत्मा अजून पण तिथं भटकत असतो. त्या माणसासोबत असं काय घडलं ते आपण आजच्या स्टोरीमध्ये बघू. चला तर मित्रांनो, सुरू करू आपल्या हॉरर, थोडीशी मिस्टेरियस आणि अशा एका माणसाची कथा जे की तुम्हा आम्हासारखा सामान्य नाही तर असामान्य होता. त्याचं सगळं जीवन कसं उद्ध्वस्त झालं ते आपण आजच्या स्टोरीमधून बघू.
थोडीशी भीतीदायक आणि थोडीशी मेसेज देणारी ही स्टोरी सुरू करण्याआधी एक रिक्वेस्ट आहे. आपल्या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आनंद घ्या अशाच हॉरर मिस्टेरियस गावातील थरारक गोष्टींचा. सुने गावातला दादाराव जेव्हापासून त्याची सोयरक झाली तेव्हापासून ते खूपच खुश होता. त्या काळामध्ये मोबाईल नसायचे, मग पण त्याच्याकड जिच्यासोबत त्याचं लग्न होणार होतं तिचा फोटो होता. दादाराव गावभर सगळ्यांना फोटो दाखवायचा आणि तिचं कौतुक स्वतः करायचा आणि होणारी नवरी पण तिच्या घरी तशीच तिची पण अवस्था होती, कारण तिच्याजवळ पण दादारावचा एक फोटो होता आणि ते पण ते सारखा फोटो घेऊन स्वप्न रंगवायची. दोघायला दिवस कटना झाले होते. मग शेवटी त्याच्या घरच्यानं लग्नाची तारीख काढली आणि साहजिकच आहे, लग्नाची तारीख जवळ आल्यावर किंवा लग्न ठरल्यावर दिवस कटत नसतात, फक्त ते रंगतात स्वप्नामध्ये. आणि असेच त्या दोघांना एकमेकासोबत आयुष्य घालवायचे स्वप्न रंगवले होते. आणि बघता बघता तो दिवस उजाडला, त्या दोघांचं लग्न झालं. दादारावच्या घरी एक नवरी आली, तिचं नाव सुमन. लग्नाच्या दुसऱ्या दिवशी दादारावच्या आईनं दादारावला आणि सुमनला त्यांच्या कुलदैवताला नेलं. त्या दोघांनं जीवनभर सोबत राहण्याच्या कसमा खाल्ल्या. दादाराव सुमनवर खूप जास्त प्रेम करू लागला होता आणि साहजिकच आहे, जिथं प्रेम आहे तिथं अपेक्षा असतात. दादाराव सुमनकडून खूप साऱ्या अपेक्षा करू लागला. दादाराव आणि सुमन जवळपासच्या सगळ्या मंदिराला जाऊन आले. जेव्हा ते एकमेकासोबत फिरू लागले तेव्हा त्याचं प्रेम अजून वाढलं. दादाराव सुमनवर जीवापाड प्रेम करायला करायला लागला. लग्न झाल्यावर दोन तीन दिवस राहून सगळे पाहुणे रावळे ज्याच्या त्याच्या घरी गेले. आता या दोघांचा संसार सुरू झाला आणि ते रात्र आली ज्याचे सगळे जे न्यूली मॅरिड कपल असतात ते बेसबरीनं वाट पाहतात. सुमननं रात्री साडेआठ वाजता घरच्या म्हणजे घरच्या सगळ्या लोकांना, सासू सासरे आणि नवऱ्याला चांगलं चांगलं जेवू घातलं. दादाराव बेडरूममध्ये गेला. सुमननं भांडे भिंडे घासायचे काम करून जवळपास नऊ वाजले होते. दादाराव तिची बेसबरीनं वाट बघत होता.
सगळे कामं झाल्यावर सुमन मेकअप करून बेडरूममध्ये गेली. दादाराव तिचं सौंदर्य बघून फार घायाळ झाला. सुमन आणि दादाराव प्रेमाने एकमेकाला सारखं बघू लागले. लाईट बंद झाले आणि सुमनचा शृंगार उतरला. जसं सगळेच कपल फर्स्ट नाईटला जे करतात ते करण्यासाठी या दोघांनी सुरुवात केली. दादाराव सुरू झाला, पण ओव्हर एक्साइटमेंटमुळं दादारावचं लवकरच आटोपलं. त्या दोघांनं एकमेकाला समजून घेतलं की वा पहिलीच वेळच आहे आणि असं होऊ शकते. आता दोघंजण उद्या रात्रीची वाट बघू लागले. उद्या रात्री सेम रुटीन. सुमननं घरच्या सगळ्याला जेवू घातलं, तिचे कामं आटपून ती बेडरूममध्ये गेली आणि आज दादाराव सुरू झाला, पण आज पण त्याचं लवकरच आटोपलं. तिसऱ्या रात्री पण दादारावचं सेम. मित्रांनो, मला काय म्हणायचं आहे ते तुम्हाला समजलंच असेल. असेच दोन तीन दिवस गेले. चौथ्या रात्री तर सुमन येण्याच्या आधीच दादाराव झोपला होता. सुमनची इच्छा मात्र अपूर्ण राहिली होती, पण दादारावला याच्याबद्दल काही कल्पनाच नव्हती. आता मात्र सुमन त्याच्यावर चिडायला लागली होती. दादारावला समजेना झालं होतं की आपण तर हिला जे लागते ते आणून देतो, रोज संध्याकाळी फिरायला पण नेतो, आई माझे आई वडील पण हिच्यासोबत लेकीसारखा व्यवहार करतात, मग सुमन एवढी चिडायली काऊन? मी तिच्यावर एवढा जीवापाड प्रेम करतो. सगळ्या गोष्टी मनासारख्या असताना सुमनला चिडायला काय झालं? पण त्या बिचाऱ्या दादारावला काय माहीत की एका मुलीला लग्नाच्या नंतर फक्त प्रेमच पुरेसं नसते.